पण अमेरिकेमध्ये मात्र ज्यावेळेस राज्यघटना अस्तित्वात आली, त्या राज्यघटनेनं हे सांगितलं की सगळे जन्मापासून मृत्यूपर्यंत समान आणि स्वतंत्र आहेत, पण तरीही तिथल्या महिलांना मात्र <coughs> मतदानाचा अधिकार दिला गेला नाही. अठराशे अठ्ठेचाळीसला बघा, सतराशे एकोणनव्वदला राज्यघटना स्वीकारली जाते अमेरिकेमध्ये आणि जवळपास सतराशे एकोणनव्वदपासून अठराशे अठ्ठेचाळीसपर्यंत महिला तिथं जागृतच नाही आहेत. पण या कालखंडामध्ये तिथल्या महिला जागृत झाल्या आणि अठराशे अठ्ठेचाळीसला अमेरिकेतल्या सेनेका फॉल्स सभागृहामध्ये या सगळ्या महिला एकत्र आल्या आणि त्यांनी विचार केला की राज्यघटना जर आपल्याला सगळ्यांना समान मानते आहे तर मग आपल्याला मतदानाचा अधिकार का नाही, आपल्याला शिक्षणाचा अधिकार का नाही? आणि मग अठराशे अठ्ठेचाळीसला तिथल्या महिलांनी मतदानाच्या अधिकारासाठी आणि नोकऱ्यामध्ये देखील आम्हाला सामावून घ्यावं याच्यासाठी आंदोलन सुरू केलं. अठराशे अठ्ठेचाळीस हे वर्ष खूप महत्त्वाचं आहे. अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये तिथं महिला मतदानाचा अधिकार मागतायत, नोकऱ्यामध्ये समान संधी मागतायत आणि त्याच अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये महात्मा फुले मुलींसाठी पहिली शाळा महाराष्ट्रामध्ये काढतायत. अठराशे अठ्ठेचाळीसपासून अमेरिकेच्या महिला रस्त्यावरती उतरतायत, आंदोलन करतायत. अठराशे पंच्याऐंशीला या महिला तिथल्या सुप्रीम कोर्टामध्ये जात आहेत आणि त्यांना सांगतायत की तुमचं राज्यघटना हे सांगते आहे की सगळे जन्मापासून मृत्यूपर्यंत समान आहेत, मग आम्हाला मतदानाचा अधिकार पुरुषाबरोबर का नाही, आम्ही मत पुरुषाबरोबर नोकरी का करू शकत नाही? त्यावेळेस तिथलं सुप्रीम कोर्ट अठराशे पंच्याऐंशीला एक जजमेंट पास करतं आणि त्या जजमेंटमध्ये असं सांगतं की राज्यघटनेमध्ये all men are born free and equal असं म्हटलेलं आहे, all men and women are born free and equal असं म्हटलेलं नाही आहे, त्याच्यामुळं तुम्हाला मतदानाचा अधिकार देता येत नाही आहे. बघा, आपल्याकडच्या महिलांना खूप सहजासहजी मतदानाचा अधिकार मिळालेला आहे, पण अमेरिकेमध्ये जवळपास महिलांना दोनशे वर्ष संघर्ष करावा लागलेला आहे. तिथली जी पुरुष मंडळी होती त्या पुरुष ती पुरुष मंडळी महिलांना राजकारणातच येऊ देत नव्हती. त्याच्यामध्ये फरक असा आहे की भारतामध्ये जे भारताचं संविधान लिहिलं गेलेलं आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतायत की मी एखाद्या कुटुंबाची प्रगती मोजत असताना पहिल्यांदा हे बघेन की त्या कुटुंबातल्या महिलांची प्रगती किती झालेली आहे. ज्या कुटुंबामध्ये महिलांची प्रगती चांगली झालेली आहे ते कुटुंब मी प्रगतिशील कुटुंब मानतो. म्हणजे त्या घरातली महिला अगोदर शिकली पाहिजे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं होतं. तिनं अगोदर प्रगती केली पाहिजे असं त्यांचं म्हणणं होतं. आणि राज्यघटना लिहित असताना म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्त्री पुरुषाचा भेदभाव केला नाही, तर सगळ्यांना समान अधिकार दिले. पण अमेरिकेची राज्यघटना लिहित असताना थॉमस जेफरसन, तुमच्या इतिहासाच्या पुस्तकामध्ये आहे त्यांचं नाव, की अमेरिकेची राज्यघटना ज्यांनी लिहिली ते थॉमस जेफरसन, त्यांना ज्यावेळेस एका पत्रकारांना प्रश्न विचारला की महिलांना तुम्ही समान अधिकार का देत नाही आहे, त्यावेळेस थॉमस थॉमस जेफरसन सांगतो आहे की women's position women's position in house not in politics. महिलांची जागा ही तिच्या घरामध्ये आहे, किचनमध्ये आहे, ती राजकारणामध्ये नाही आहे. त्याच्यामुळं महिलांना मतदानाचा अधिकार देण्याची आवश्यकता नाही आहे.
दोन्ही राज्यघटना आहेत, अमेरिकेची राज्यघटना आहे आणि भारताची राज्यघटना आहे. भारताची राज्यघटना लिहिणारा माणूस म्हणतो आहे की महिलांची प्रगती ही त्या देशाची प्रगती असते, त्या कुटुंबाची प्रगती असते, त्याच्यामुळे त्या कुटुंबातली आणि त्या देशातली महिला सुशिक्षित झाली पाहिजे. आणि अमेरिकेचा राज्यघटनाकार सांगतो आहे की महिलांची जागा ही फक्त किचनमध्ये आहे, ती राजकारणामध्ये नाही आहे. आणि म्हणून दोन्ही राज्यघटनामधला जर फरक आपण बघितला तर आपल्याला दिसेल की आपल्याला समृद्धीकडे जाणारा जो मार्ग आहे ती तो मार्ग राज्यघटना देते आहे. तुम्हाला तुमची जेवढी काही डेव्हलपमेंट आहे, तुमची प्रत्येक डेव्हलपमेंट ही या राज्यघटनेच्या माध्यमातून पुढे जाते. म्हणून आपण सुरुवातीला राज्यघटना समजून घेणं गरजेचं आहे. अमेरिकेमधल्या महिलांची जी परिस्थिती झाली ती परिस्थिती जर तुम्ही बघितली तर आपल्याला असं दिसेल की आपण खूप चांगल्या युगामध्ये जन्माला आलो. अजूनही तुम्हाला माहिती आहे या देशामध्ये आपण एक महिला पंतप्रधान केली होती. काय नाव होतं तिचं? हां, इंदिरा गांधी, बरोबर. आपण या देशाला एक महिला पंतप्रधान दिली. अमेरिकेमध्ये अजूनही महिला राष्ट्राध्यक्ष झाली नाही. आपण या देशामध्ये दोन महिला राष्ट्रा राष्ट्रपती केल्या, एक प्रतिभाताई पाटील आणि दुसऱ्या द्रौपदी मुर्मू. आपल्या देशामध्ये दोन महिला राष्ट्रपती झाल्या, एक महिला पंतप्रधान झाली. अमेरिकेमध्ये अजून एकही महिला राष्ट्राध्यक्ष झाली नाही. त्याचं कारण हे आहे की तिथं महिलांना संधीच दिली जात नव्हती. दोन हजार सोळामध्ये ज्यावेळेस अमेरिकेची निवडणूक झाली त्यावेळेस अमेरिकेच्या निवडणुकीमध्ये हिलरी क्लिंटन नावाची एक पहिली महिला राष्ट्राध्यक्षपदासाठी उभी राहिली होती. परंतु तिचा देखील पराभव तिथल्या लोकांनी केला, कारण त्यांना महिला राष्ट्राध्यक्ष नको आहे. डोनाल्ड ट्रम्प तिथं निवडून आले. तुम्ही सगळ्यांना माहिती आहे, तात्या, तुम्ही त्यांना तात्या म्हणून ओळखता. अमेरिकेमधल्या महिलांची परिस्थिती एवढी बिकट होती की ज्यावेळेस त्यांनी शिक्षणाचा अधिकार मागितला, समान नोकरीमध्ये समान सम पुरुषांच्या बरोबरीने अधिकार मागितला, तरीही त्यांना अधिकार दिले गेले नाहीत. त्यांना फक्त दोनच अधिकार दिले गेले. एक म्हणजे तुम्हाला शिक्षण घेता येईल, दुसरं म्हणजे तुम्हाला नर्स होता येईल आणि तिसरं म्हणजे तुम्हाला हवं तर शिक्षिका होता येईल. एवढेच अधिकार होते. एक तर शिक्षण घेण्याचा अधिकार दिला गेला आणि दोनच नोकऱ्यांचे क्षेत्र दिले, एक शिक्षिका होता येईल आणि दुसरं नर्स होता येईल. या दोन्ही नोकऱ्या ज्या आहेत या सेवा देणाऱ्या नोकऱ्या.